नमस्कार शेतकरी बंधूंनो दोन दशकापासून अधिक काळापासून शेतकरी बांधवांच्या सेवेत समर्पित मौनगिरी कृषी दीपक कोपरगाव घेऊन आले आहेत महाराष्ट्राच्या शेतकरी बांधवांसाठी उच्च उत्पादन देणारे संकरित तापूस बियाणे धनदेव महिको सीड्स बाहुबली महिको सीड्स धनदेव महिको सीड्स विक्रम तीनशे एक विक्रम सीड्स रॉकी दप्तरी सीड्स पुष्पा दप्तरी सीड्स जम्बो नाथ सीड्स राणा नाथ सीड्स संकेत नाथ सीड्स सत्तर सदुसष्ट यू एस ॲग्रिसर्च सत्तेचाळीस शून्य आठ यू एस ॲग्रिसर्च सत्तेचाळीस त्रेपन्न यू एस ॲग्रिसर्च सातशे चार यू एस ॲग्रिसर्च नवनीत न्यूजीविडू सीड्स आशा विडू सीड्स प्रिया नुजी विडू सीड्स जादू कावेरी सीड्स ए टी एम कावेरी सीड्स मोक्ष कावेरी सीड्स प्रेस्टीज सोनम सीड्स जय हो ॲग्री सीड्स कबड्डी तुलसी सीड्स स्विफ्ट सात नऊशे एक्केचाळीस राशी सीड्स राशी नऊशे सत्तेचाळीस राशी सीड्स राशी सहाशे एकोणसाठ राशी सीड्स राशी तीनशे शहाऐंशी राशी सीड्स जी एच एच शून्य एकोणतीस बायो सीड्स जी एच एच शून्य तेहतीस बायो सीड्स मनी मेकर कावेरी सीड्स बंपर कावेरी सीड्स बलदेव गंगा कावेरी सीड्स जय हो श्रीकर सीड्स जी एच एच शून्य नाईन क्रिस्टल सीड्स अजित एकशे चार अजित सीड्स अजित अकरा पंचावन्न अजित सीड्स अजित एकशे सत्याहत्तर अजित सीड्स बूस्टर पंचवीस डी एक्कावन्न बूस्टर सीड्स शानदार शेतकऱ्यांची दमदार पसंती लवकर येणारे वेजणी सोपे रोग व किडीला प्रतिकारक्षम मोठ्या बोंडाचे जास्त उत्पादन देणारे यापेक्षा अधिक ते काय मग विचार कसला करताय सर्वोत्तम कापूस बियाणे खरेदी करण्यासाठी आजच संपर्क करा आमचा पत्ता मौनगिरी कृषी दीपक कोपरगाव मार्केट यार्ड गेट नंबर दोन बी एम जी शेजारी एवला रोड कोपरगाव संपर्क सत्तर अडवतीस चौऱ्याऐंशी अठ्ठावीस चौदा तसेच सर्व पिकातील आधुनिक माहिती मिळवण्यासाठी आपल्या कृषी दीपक या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा